तालुक्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आपण लढा उभा करायचा आहे त्यासाठी आपण एक सहविचार सभा आपण मोहोळमध्ये घेऊया अशा पद्धतीचा प्रस्ताव दीपक पेंबर विजय सर्व ज्येष्ठ नेते मंडळी तरुण सहकारी आमचे मित्रविचार होते सगळ्यांच्या विचारानं आपण ही सहविचार सभा आज आयोजित केलेली आहे मोहोळ तालुक्यामध्ये अनेक गोष्टी पाठीमागच्या घडलेल्या आहेत त्या फळात मी काही जाणार नाही मी झालेला आहे परंतु मला या ठिकाणी व्यासपीठावर एकच सांगायचं आहे की गेल्या दोन तीन महिन्यापासून या तालुक्यामध्ये एक पुढे असू द्या किंवा अफवा असू द्या अशा खोट्या नाट्या अफवा या तालुक्यामध्ये पसरवण्याचं काम झालेलं आहे आणि त्याचा खुलासा करून मी माझे विचार संपवणार आहे आज या ठिकाणी आपल्याला पनोहर भाऊंच आणि अनगरकरांच आपसात चर्चा झालेल्या आपसात होणार आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला समजेल अशा प्रकारची अफवा या तालुक्यामध्ये झालेल्या परंतु मला या ठिकाणी जाहीरपणानं आपल्याला सांगायचं आहे की ज्या दिवशी आम्ही त्यांच्यापासून बाजूला गेलो त्या दिवसापासून आम्ही त्यांच्याशी कुठेही राजकीय बोललो नाही कुठल्या सार्वजनिक ठिकाणी आमची भेट झाली नाही काही झालेलं नाही परंतु आमच्या चिरंजीव फोटो पडले माझ्या मुलाचे पडलेले आहेत राजकीय दृष्ट्या आम्ही विचाराची माणसं आहे ज्या दिशेनं जातो तो विचार जर चांगला असेल त्या विचाराला आम्ही कधी बोल जात असं या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे कुणी काय म्हणत असाल आमची बैठक झाली आपसात झाली इंटेलिजन्स रिपोर्ट आहेत सीबीआयचे रिपोर्ट आहेत शेआयडीचे रिपोर्ट आहेत असलं काही दा ना झालेलं नाही आणि काही भविष्य काळामध्ये होणारही ना नाही असं या ठिकाणी जाहीरपणाला आपल्याला कळकळीची विनंती करून तुम्हाला सांगतो मी अजून ह्याच्यापेक्षा आम्ही अजून काय सांगायचं अजून अजून सांगायचं म्हटलं तर आपल्याला नगर परिषद आहे नगर परिषदेमध्ये आपल्याला सगळ्याला ताकदीनं नगर परिषदेची निवडणूक बनवतोय अगोदर लागेल नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी समी आपण नेते मंडळी सगळे आत तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या पार पाडायच्या आणि त्या निवडणुका पार पडत असताना आपण एक न, एक विचारानं आपले विचाराची देवाणघेवाण करून आपण दोन पावलं मागं धरून पुढे सरून आपण ह्या निवडणुका आपल्याला पार पाडायच्या आहेत त्याही पाडायचं सगळं आपलं या ठिकाणी स्टेजवरच्या नेते मंडळीच आता सगळी ज्येष्ठ मंडळी तरुण सहकारी मित्र आहेत त्यांनाही मी सांगू इच्छितो आपण एक प्रस्थापिताच्या विरोधातली माणसं आहे आपण प्रस्थापिताला अजिबात धरा द्यायचा नाही एवढंच या निमित्तानं सांगतो आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीमध्ये सुद्धा नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती दुसऱ्या टप्प्यात आहे त्या त्या आपण हे काका साठे बनोर भाऊच्या आणि दीपक यांच्या नेतृत्वाखाली आपण ही सगळी निवडणूक आपल्याला दोन्ही निवडणुका असं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो आणि अजून काय सांगायचं असेल तर बाईक घेऊन मी प्रत्येक चॅनलला मी सांगू इच्छितो की आमचं कधीही त्यांचं राजकीय तोडणार नाही भविष्य काळ तुझा नाही माझ्या पोरानं तरी त्याच्याबरोबर फोटो असतील आणि काही चुकीचा शब्द त्यांनी आता संजय आताच मी आव्हान मागतो कारण त्यांनी असंसदीय बोलायचं आहे माझ्या चाळीस वर्षांच्या राजकारणामध्ये मी ज्या वेळेला सुरुवात केली यशवंतराव चव्हाण साहेबाच्या विचारानं मी हा कार्यकर्ता तयार झालेला आहे काँग्रेसच्या विचारात हा कार्यकर्ता तयार झालेला आहे त्यामुळे आम्हाला संस्कार आम्हाला सगळं माहिती आहे आणि मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे बोललं किंवा एखाद्याच्या वैयक्तिक पात्रावर जाऊन बोलणं ह्याही विचाराचं मी नाही आणि कधी कुठलंही अशा पद्धतीच भाष्य मीडियाला असेल ठिकाणी असेल खासगी बैठकीत सुद्धा मी कधी कुणाला विरोधकाला वाईट बोलणार नाही आणि भविष्य काळामध्ये सुद्धा बोलणार नाही अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो अधिक काय बोलत नाही परंतु आपण सगळ्यांनी सर्वपक्षीय म्हणण्यापेक्षा बनण्यापेक्षा समविचारित सहकार्य जेवढे आपली ही जी व्यासपीठावरचे नेते काही मंडळी आली नसतील ते सुद्धा आपल्या बरोबर येतील अशी अपेक्षा व्यक्त आता काय राहिले आहेत कार्यकर्ते काय राहिले ते सुद्धा येऊ शकतील तरी त्याचाही तुम्ही विचार करावा अशी माझी विनंती आहे एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि आपण लोकसभेला प्रयत्न द्यायला त्रेसष्ट हजार मताधिक्य प्रकाश चटे मनोहर भाऊ दीपक चंबर संजय आझाद सचिन जाधव राजे सप्पा आहेत सगळे मंडळी तुम्ही आम्ही सगळे मंडळींनी एवढ मोठं दिलं आणि तसंच जे आपण विधानसभेला आमच्या बहिणी सांगितलं विक्रमनी सांगितलं सट्टांनी सांगितलं परंतु आपल्याला तरी आमदारांनी आपल्या बैठकीला आले नसतील आमदारांना काहीतरी अडचण असेल असं या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे कारण आपण त्यांना आमदार केलेला आहे या ठिकाणी स्टेजवर बसलेले आहेत ह्या सगळ्यांनी सत्तेनं सांगितलं तर मला या ठिकाणी आनंद होईल आपण एकाही माणसानं राजू भाऊ खरे आपण मतदान केलं का नाही एवढा हात माण पक्का सगळ्यांनी केले ना मग आज आमदार आणि सुद्धा एवढ्या मोठ्या बैठकीला घ्यायला पाहिजे असं माझ्यासारख्या एक चाळीस वर्ष राजकारण करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटतंय मी काय नेता नाही परंतु कार्यकर्ता म्हणून ज्या माणसासाठी आपण एवढं मोठं संघर्ष केला एवढं मोठ सहन केलं वाईट बोललेलं सहन केलं तरी आम्ही निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीचं वाईट आमच्या शब्द संजय अण्णा गेलेलं नाही संजय सुद्धा त्या ठिकाणी शेवटच्या सगळ्यांनी त्यांनी पाठिंबा दिला राजा उथर यांना आणि त्यांना निवडून आणलेला आहे परंतु त्यांनी या ठिकाणी समय विचारित त्या बैठकीला हजरत राहायला पाहिजे होतं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं परंतु ते आले नाही म्हणून ते चरित्र आपल्याला खूप चालणार नाही काय त्यांची अडचण असेल आपण परत काय खरं पण आहे आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढूया एवढी या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र